नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 5 ऑगस्ट 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 23 क्विंटल. कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7000 रुपये, सरासरी दर आले 4500 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 14,600 नग. कमीत कमी दर आले 700 रुपये, जास्तीत जास्त दर आले 800 रुपये, सरासरी दर आले 750 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजोड. आवक आलेली 73 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सरासरी दर आले 3000 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 4000 नग. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 800 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 3900 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 40 रुपये, सरासरी दर आले 25 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 6689 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 500 रुपये, सरासरी दर आले 400 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 25 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1400 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 15 क्विंटल. कमीत कमी दर आले 8000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10,000 रुपये, सरासरी दर आले 9000 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली आहे 1,20,675 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सरासरी दर राहिले 8 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2000 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर राहिले 8 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 13,100 नग. कमीत कमी दर आले 15 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 25 रुपये, सरासरी दर राहिले 20 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 350 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4500 रुपये, सरासरी दर आले 4250 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 672 क्विंटल. कमीत कमी दर आले 1200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1600 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 4130 नग. कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर राहिले 3 रुपये. बाजार समिती पारशिवनी. आवक आलेली 6 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 5000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 6000 रुपये, सरासरी दर राहिले 5500 रुपये.
बाजार समिती कामठी आवक आलेली 5 क्विंटल, कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4500 रुपये. बाजार समिती हिंगणा आवक आलेली 6 क्विंटल, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 4468 रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली 1950 नग, कमीत कमी दर आले 1100 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1400 रुपये, सरासरी दर आले 1250 रुपये. धन्यवाद.